शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज बुधवार दिनांक सत्तावीस November. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी आपणास हवामान स्थिती कशी आहे, हवामान अंदाज, कृषी सल्ला व शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं याबद्दल माहिती देत आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात किमान तापमानाचा पारा घसरला आहे. नाशिकमधील निफाड येथे आठ पॉईंट सात सेल्सि अंश सेल्सिअस, धुळे येथे दहा अंश सेल्सिअस, परभणी येथे नऊ अंश सेल्सिअस व औरंगाबाद येथे अकरा अंश सेल्सिअस इतके किमान तापमान घसरले आहे. त्यामुळे पहाटे व सकाळी अति थंडी आणि त्यानंतर दुपारीही थंडी अशी स्थिती आहे. थंडीची तीव्रता वाढत आहे. तसेच कमाल तापमानातही घसरण होत आहे. ते सत्तावीस अंश सेल्सिअसपर्यंत घसरले आहे. त्यामुळे दिवसात हे हवामान थंड आहे. महाराष्ट्रावर आज दिनांक सत्तावीस बुधवारी ते दिनांक तीस नोव्हेंबर शनिवारपर्यंत एक हजार दहा हेक्टापास्कल ते एक हजार बारा हेक्टापास्कल इतक्या हवेचा दाब राहणे राहणार आहे. त्यानंतर हवेचे दाब दिनांक एक डिसेंबर रोजी कमी होतील व पुन्हा दोन डिसेंबर रोजी वाढतील. त्यामुळे कडाक्याची थंडीस सुरुवात झाली असून डिसेंबर महिन्यात किमान व कमाल तापमानात आणखी घसरण होईल व ते पायाभूत तापमान आठ अंश सेल्सिअसपेक्षा कमी नाशिक, निफाड, धुळे येथे नोंदले जाणे शक्य आहे. आत्ताच आपलं खोबरेल तेल आळू लागलं आहे, घट्ट होत आहे. त्यामुळे त्यावर थंडीची तीव्रता लक्षात येते की थंडी वाढत चाललेली आहे, तीव्र थंडी सुरू झालेली आहे. त्यामुळे तापमानातील घसरण या आठवड्यात सुरूच राहणार आहे. आता आपण कृषी सल्ला याबद्दल थोडी माहिती घेऊया. फळबागांची, जनावरांची, माणसांची व कुक्कुटपालनाची विशेष काळजी आता यापुढे घ्यावी लागेल. फळबागात पहाटे शेकोट्या पेटवणं, कुक्कुटपालन शेडमध्ये बल्ब लावून किमान तापमान वाढवणं गरजेचं ठरणार आहे. तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याबद्दल थोडक्यात बोलूया. श्री भाऊसाहेब जाधव विचारतात की थंडी चांगली कधी सुरू होईल? ते आता चांगली थंडी भाऊसाहेब सुरू झालेली आहे. श्री गोपाललाल सरे यांनी ला निनावरती व्हिडिओ बनवा म्हणून मला सुचवलं आहे, तो आपण बनवूया. सुभाष चव्हाण, अविनाश इंगळे, गणेश बाळ चव्हाण, धनराज उबाळे, प्रवीण जडे, सागर कृपाल, बाळासाहेब लांडे, दिगंबर तावरे, तसेच बापू आणि राजेंद्र देशमुख यांनी माझे मला धन्यवाद दिलेत, आभार मानलेत, त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.